महाराष्ट्र राज्यात गडचिरोली जिल्हा हा अतिदुर्गम जिल्हा म्हणून ओळखला जातो. विखुरलेली आणि डोंगराळ जंगलव्याप्त गावातील नागरिकांना आरोग्यसेवेचा लाभ वेळेवर मिळावा याकरिता आरोग्य विभाग सतत प्रयत्नशील असतो. नुकतेच आरोग्य कार्यक्रमांचे अंमलबजावणी नोव्हेंबर 2024चे रँकिंग संचालक आरोग्य सेवा आयुक्त कार्यालय मुंबई यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आले. यात गडचिरोली जिल्हा पहिल्या 3मध्ये आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमातील निर्देशांकावर आधारित रँकिंग राज्यस्तरावर करण्यात येत असते. मागील 6 महिन्यांपासून जिल्हा आरोग्य विभाग राज्यात पहिल्या 5मध्ये राहिलेला आहे. यामध्ये विविध आरोग्य योजनांचा समावेश असतो आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा निर्देशांक, उदाहरण गरोदरपणात दिल्या जाणाऱ्या सेवा, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, गरोदर माता नोंदणी, बालकांचे लसीकरण, किशोरवयीन मुलामुलींचे आरोग्य, हिवताप निर्मूलन कार्यक्रम अशा विविध 64 आरोग्य निर्देशांकांमध्ये केलेल्या कामाच्या आधारावर आयुक्त कार्यालयाकडून गुणांकन केलेले आहे. दुर्गम अतिदुर्गम भागात आरोग्य सेवा देत असताना अनेक अडीअडचणींना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील विविध आरोग्य कार्यक्रम समन्वयक, जिल्हास्तरीय पर्यवेक्षकीय अधिकारी, जिल्हा माता आणि बालक संगोपन अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आशा सेविका यांच्या प्रयत्नाने हे शक्य झाले असल्याचे आणि यानंतर देखील राज्यात कायम अव्वल राहण्यासाठी आरोग्य विभाग प्रयत्नशील राहणार असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे यांनी सांगितले. याकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह आणि प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे.